Good evening. रोजच्याप्रमाणे सांगायचं झालं तर बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ चालू केला आहे. मला वाटतं जवळजवळ तरी 10 ते 12 दिवस झाले असतील. शिरूर म्हणजे आपण का पुण्याला गेलतो ना, तिकडनं आल्यानंतर पहिल्यांदा व्हिडिओ करतोय. ही आपली गुलछडी तिथल्या कशी एकदम काटा दिसते पहा. आणि तू काय केलं कुठे डोळ्याला काय आलंय? बस चल आत, चल आज बस चल. काय करूया आता जरा आहे ना कोरेगावला जायचं आहे. कोरेगावातलं थोडं काम उरकून पुढलं नियोजन नंतर न जाताना सांगाल. जसं वेळ भेटेल ना तसंच ठीक आहे. पण काय आलं आहे हे पहा, इथं आहे ना हे वटवागुळ आहेत का वटवागुळ असे आहेत ना, पेरू खातात बघा रात्रीच्या. मला त्याला काहीतरी उपाय असेल सांगा बा कोणी, जर कोणाला व्हिडिओ पाहून समजलं तर सांगा या वटवागुळं काय करायचं. कारण हे आहेत ना रात्रीचं पेरू खातात आणि सगळं इथं घाण करून टाकतात. चांगली चांगली पेरूची वाट लावली. तर मला वाटतं चला जाऊया एकदा. बेल्ट लावतो जरा. कसं आहे पाखरू, डार्लिंग आहे डार्लिंग. तर चला ओके ओके. तर खरं तर काय आलंय, कोरेगावला जायचं नाही, हे शिवदादाला फसवायसाठी म्हटलं होतं कोरेगावचं. आपल्याला आहे ना सायलीन ते गेल्यात उज्जैनला, त्यांना आणायला जायचंय. आणि त्यांना आणायला जाताना ते येणार आहेत 8:30 वाजता. आता वाजले 5:45. थोडंसं जरा मॉलमध्ये वगैरे फिरूया म्हणून शिवदाला सोबत चालवलंय. पण हे काय आहे, हे पहिले तिथंच नको नको म्हणत होतं, मी कशाला येऊ, मी कशाला येऊ. <laughs> तर तुला बळच घ्यायला लागलंय. चला तर काय करूया, जाऊया. आता काय तर प्रत्येक वेळेस हा रस्ता तुम्हाला दाखवत बसायला तुम्ही पण बोर होता. आता आहे ना, हा कसा उठला बघितलं का? वाघ लागला होता डुकल्या खायला, वाघ डुकल्या खायला लागला म्हणून व्हिडिओ चालू केलता. तर आता एका म्हणल्यावरती लगेच सावध झाला वाघ, आहे का नाही? ए वाघा, वरती कसं आभाळ झालंय काळं काळं, पाऊस यायला लागलाय थोडा थोडा. चला जरा ना पुढे जाऊया, कारण काय आलंय जास्त वेळ थांबाय नको. वाघ उठत लगेच आवाज दिला.
पाखरू झोपलं पाठीमागं. वाघाला शाळेतून आलेले ना, तास घेऊन आले. थोडा वेळ खेळला असेल नसेल, त्याला म्हटलं चल जरा त्यांना घेऊन येऊ आपण. अरे बापरे, कसं बस आहे ना वाघोलीच्या ट्रॅफिकमधून थोडंसं बाहेर निघालो तरी वाघोलीचं नाही अजून म्हणता यायचं, अजून वाघोलीतच आहे. मंदिरापाशी आता आलोय. ट्रॅफिक नसेल ना तर रात्रीचं प्रवास करायला पण काय वाटत नाही, पण ट्रॅफिक असेल ना तर मग नको वाटतं बाबा. रात्रीचा पण प्रवास नको आणि दिवसाचाही नको. आपल्याला सीझन मॉलमध्ये जायचं आहे, मग सीझन मॉलमध्ये किती लवकर पोचतोय त्यावरती डिपेंड राहील. चला आता जाऊ द्या, सारखं तुम्हाला ट्रॅफिकचं दाखवत नाही. आता एक सीझन मॉलपाशी गेलो की मग तिथील तुम्हाला काय म्हणतात ते हे दाखवतो, सीझन Mall कसा आहे हे दाखवतो. तोपर्यंत मध्ये आधी आहे ना जो व्हिडिओ आहे का हा फास्ट फॉरवर्ड करतो मी, की जेणेकरून तुम्हाला जर मध्ये आधी काही नाही का म्हणजे रस्ता किंवा काय दाखवता आलं तर ते फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवतो मग मी. शिवदादा तर काय मागं झोपलाय आता, तर मग तुम्ही जो फास्ट फॉरवर्ड आहे हा एन्जॉय करा मध्ये आधी. चला तर काय करूया आता सीझन मॉलमध्ये जाऊ, एक तासभर फिरूया आपण, काहीतरी जर की खायचं वगैरे भेटलं तर पाहू, नाहीतर मग आपलं मस्तपैकी पुन्हा स्टेशनला येऊ, यांना घेऊन घरी जाऊया.
A few moments later.
आपण आता ना सीझन मॉलमध्ये आलोय. हे सीझन मॉलमध्ये कुठनं एंट्री केली ती, हां इथं आहे बरं का, पीटर इंग्लंड पाशी. हे लक्षात ठेवलं पाहिजे, नाही तर जाताना चुकायचो परत. चला आपण आता ना इकडं जाऊया, इकडं चला. हाताला धर बा, काय घ्यायचं, काय घ्यायचं? चप्पल. अरे काय गोट्या मॉलमध्ये येऊन चप्पल घ्यायची म्हणतो. अरे बा तुला घेतलेली चप्पल आणलेली मी घरी, नाही तू पाहिलं नाही का? मग तुला जाताना दाखवतो मी परत, मी कोरेगावच्या दुकान दाखवतो परत कोणती घेतली तुला. आता आपण आहे ना मॉलमध्ये आलो. अरे इकडनं बाहेर निघतो आपण, इकडे चल, इकडे चल, इकडे जायचं आपल्याला. आपण तर बाहेर निघालो तिथून डायरेक्ट. वर जाऊ, वर इकडे पिक्चर बघायचा म्हणतो पिक्चर. इथं एवढा वेळ आहे का? मम्मी आली इकडे Pune स्टेशनला, त्यांना म्हणलं की ते आता एक काम करा, तासभर थांबा, तोपर्यंत आम्ही ना जरा मॉलमध्ये फिरून येतो. हे शिवदादा आणि मी. चला एक मिनिट बा थांब. इथं काय करायचं, पिवळा पट्टा आहे ना ते सोडून पाहिजे द्यायचा. हा असा बघा, हा असं आहे, शिकवलं ना की लगेच शिकतो. हा जो पिवळा पट्टा आहे ना त्याच्या मागे किंवा पुढे पाय द्यायचा. ओके ए गुडिया कसं आहे? या हा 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 भीती वाटते का? भीती वाटते? ई ई हा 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 आलो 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 या. कसं आहे, मस्त वाटतं एकदम. मॉलमध्ये आलो ना की फ्रेशच वाटतं. यांनी सगळीकडे असा परफ्यूम फेकलेला असतो. Free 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 free. चल आपल्याला आहे ना, पण आपल्याला घ्यायचंय काय? काय घ्यायचंय आपल्याला? आपल्याला काहीच घ्यायचं नाही, असंच बोंबलत आलोय फिरायला. नाही जाऊया ना आपण, काय करूया फिरण्यापेक्षा असं आहे ना, काय घेऊ माहिती आहे का, इलेक्ट्रॉनिकमध्ये जाऊया. इलेक्ट्रॉनिक्समध्ये गेलो ना, अरे आपलं गाडी घ्यायची तशी. बघा बघा कशी गाडी चालली, बघा दोघं जण कशी गाडी चालली बघा ती. तशी घ्यायचं काय? किती ट्रिप बघू, थांब आपण विचारू. हा मस्तपैकी त्यात जाऊया. थांब यार, तू तू चल, तू चल, चुकशील तू. आत बारीक नाहीये त्याला काय होतंय आपल्याला बसायला. विचारतो खरं कितीला आहे, आहे का नाही? इथे ना इलेक्ट्रॉनिक्स कुठे हे पाहायला जाऊ आपण. आणि तिथे जरा आहे ना थोडासा खरेदीचा विचार आहे माझा, पण पाहूया आपण काय खरेदी करता येईल का. कुठे गेलं रे कुठे इलेक्ट्रॉनिक्सचं? हा इथं कुठं लिहिलं असेल, थांबा आपण. अरे नाही रे गुडे, काय नाही, मी आहे ना. जब तक मैं हूं ना तेरे साथ, तू टेन्शन मत ले. आपण काय करूया, इथे ना कुठं तरी लिहिलं असेल त्यांनी इथं कुठं कुठं काय काय इथे. मला वाटतं इथे नाही बरं का, सिनेपोलिसवरती आहे पिक्चरचं. पण हे एक मिनटं थांबा, आता मला आधी पाहूया कुठे आहे. तर ती इकडे बा, थांब, आत्ता मला आठवलं थोडं थोडं. इलेक्ट्रॉनिक्स आहे ना, काय इकडे कुठंतरी इलेक्ट्रॉनिक्स आहे. थांबा एक मिनटं, जाऊया आपण. थांबा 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 हो थांबा, आधी बाथरूमला जाऊन येऊ द्या. एक मिनिट ब्रेक फॉर वॉशरूम. कसलं आहे चकाचक वॉशरूम. चल इकडे, तिथं नको हात लावू, थांब थांब रे कुठे आधी चल वॉशरूम जाऊन येऊ, चल आपण.
A few moments later.
ते पोरगाला आता ते हात घाला, ते बघ असं हात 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 वाळव, हात वाळव, हे हात वाळवायला पण असतो असा, कळलं बघ असं. ओके गुड, इकडे असं चल.
कसं आहे? हां, चला. हे असं आहे ना, चला. असा कसं तुला जाऊन देईन कुठे मी कुठं पळून? आपण कुठे आलो आता? यात बसायचं का रेल्वेत? सांग की. हे बघ इकडे बघ रेल्वे कशी, इकडे इकडे का तू इकडे जायचं का रेल्वेत? कशी रेल्वे बघ लहान मुलांची आहे का? पॉम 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 पॉम. अरे थांबा, मला विचारलं पाणी तर कुठे आहे? थांब इकडे नाही, वरती चल, वरती असेल मला वाटतं. ये आपण अजून वरती जाऊया. आणि पिवळ्या पट्ट्याच्या अलीकडे पाहिजे बरं का. कसा बघ असा. Okay good. ए झिम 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 झिम. नको वर नको जाऊ. अरे कुठे वर नको जाऊ. ऐक की कसा आहे शिवता, मलाच भ्या वाटायला लागलंय. इकडे चल. हे बघ इकडे, बघ इथे दिसलं का? हे बघ, ह्याला म्हणतात रिलायन्स डिजिटल. आपल्याला यामध्ये जायचंय. ओके बघा इथं आहेत ना तुम्हाला पाहिजे तशा वस्तू आहेत. इथे Mobile आहे. आपण काय करूया, आपण आहे ना एक मिनिट, मला वाटतं आपण इथे कॅमेरा पाहूया. एक मिनिट थांबा. काय रे गुडू,
आपल्या गली खेळायला लिहत घे.
कॅम गेम का नको बाई, सोनीचं 5 स्टेशन आहे ते नाही आपल्याला प्ले 5 स्टेशन नाही लागत. आपण काय करूया, हात काढ हात काढ हात काढ. आपण आहे ना एक मिनिट बघा, तिथे ना तुम्हाला पाहिजे अशी लॅपटॉप येतो का. हा किती आहे मला वाटतं, हा किती इंची आहे? 13 इंची आहे. 83,000चा आहे फक्त, फक्त बरं का, टेन्शन नाही घ्यायचं फक्त. चला प्रिंटर येतो किती? हां 30 आहे. एक मिनिटाबरोबर आहे 13,699ला प्रिंटर आहे. ऐका ना दादा, ह्यावरती आपल्याला जे स्मार्ट कार्ड आहे ते प्रिंट नाही ना होत?
स्मार्ट कार्ड नाही प्रिंट होत.
हां ना, स्मार्ट कार्ड प्रिंट होईल असं कोणतं आहे?
स्मार्ट कार्ड तो प्रिंटर वेगळा असतो.
एक मिनिट हा. इथं AC आहेत, तर ओ जनरलचे.
एसी घे फॅनची.
हां इकडे हाताला धर. चला हे बघ इथे ना आपल्याला कसं एकदम AC ह्याला मी व्होल्टासचा कुठं पाहिलं होतं बरं? व्होल्टास नाही तर पॅनासॉनिक आहेत, ब्लू स्टार कुठं मॅडम? आपल्या व्होल्टाचा AC आहे का? 0 पॉईंट व्होल्टाचा AC 0.6 ton.
नाही, 1 टन पासून स्टार्टिंग.
हां का, कारण मी ऑनलाईन 0.6 टनचा पाहिला होता.
रूम छोटी आहे का?
हां छोटी आहे, 10 बाय 10 आहे.
10 बाय 10ला 1 टन तर लागतोच.
नाही 0.6.
0.6 कूलिंग कॅपॅसिटी कमी राहते.
आपण काय त्याचं जे आपलं इयरली जे आहेत ना कन्झप्शन ते पण कमी आहे ना.
A few minutes later.
अगं इथं आहेत ना तुम्हाला मस्त असे कूलर वगैरे भेटतील. आटा चक्की आहेत. झाली त्यांची पण Train तिकडनं निघाली Pune स्टेशनवरून. आपण बाहेर जाऊया. चला, कशात बसायचंय? हा रेल्वेत नको ना कुठे, वर काय करायचं, आपण खाली जाऊया चल. अरे मम्मी ते येतील आता तिकडनं, मम्मी ते येतील, आपण इकडनं जाण्यापेक्षा आहे ना.
मला एक मला
अरे नाईट पॅन्ट आणि शर्टवाले थांब जरा
नाही नाही नाही
एक मिनिट, आपण काय करूया, ऐक ना, खाली ना, नाही नाही आधी ना खाली स्टार बाजार इथे जाऊ, खाली स्टार बाजारला जाऊ. स्टार बाजारमध्ये ना थोडंसं काहीतरी ना खायला घेऊया. मम्मी ते दमून आले असेल तिकडे बिचारे, आहे का नाही? माझा चष्मा तिने नेलाय सोबत आणि त्याचा कवर ठेवलाय गाडीमध्ये, त्यामुळं काय आलंय ते आता
कसली चप्पल घेतलीत मला
कुठं सांगतो ना तुला कसली, चल इकडे ये.
मागवली का?
नाही रे गुड्डी, हे बघ आपण अरे तिथून चालतो ना, आपण तिथून खाली जायला पण आपण बघ किती लांबून फिरून आलो आहे का. चल इकडे, तिथून खाली जायचं आपल्याला. आता खाली जाताना काय करायचं, थांब, कसं आहे, कसं आहे शिवदादा, त्याला काय मलाच भ्या वाटतंय कधी कधी. भिर उडी मार उडी मार. तर आपल्याला अजून खाली जायचंय. आता आपल्याला आता खाली जायला कुठून बघ बरं इकडं, थांब जरा आधी बघू दे, नाही तर काय व्हायचं.
ते बोललं होतं मला वाटलं तिथं खाली मागून वाट पाहायला
इकडे तर इकडे कुठे आहे खाली जायला? हा इकडनंच खाली चल, इकडे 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 हाताला धर. बघा इथे ना, इथे खाली जायला आपण तिकडनं खाली जाऊया. चल डायरेक्ट आता मस्तपैकी आहे ना स्टार बाजारमध्ये जाऊया. थांबा मग इथून परत खाली जायचे आपल्याला. थांबा, स्टार बाजार कुठे बघाय पण आपल्याला, एक मिनिट
काय होते परत परत
थांब, त्यांना विचारू आपण कुठे ते. थांब, हे ना शिवदादा आम्ही आलता स्टार बाजारमध्ये जातो. नको रे बाबा, पळून कुठे जातो तू? तुला कसा पळून जाऊन देईन मी? मी धरलंय ना हाताला तुझ्या.
सापडायचं.
असं कसं मी आहे ना तुला धरायला, कशाला हात नको लावू फक्त, काय पडलं तर लागेल आपल्याला भरून द्यायला, आहे का माहिती? इथून हा इकडे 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 इथे स्टार बाजार आहे, चला इथे स्टार बाजारमध्ये जाऊया आपण, म्हणून अशी खरेदी करूया, मस्तपैकी बिस्किट बिस्किट घेऊया आणि जाऊया, आहे का नाही? आहे का नाही? चला स्टार बाजारमध्ये आपल्याला आता काहीतरी पहिले चॉकलेट घेऊया. चॉकलेट घ्यायची का? ट्रॉली नको बाबा, इकडे ओ, इकडे नाही, इकडे नाही, ह्यातलं काही नको. चला आता यांना येऊ दे, हे दमले तिकडले, ते परत म्हणतील की आम्ही यायच्या आधी तुम्ही इकडे का नाही काही केलं. आता इथून काय आपण घेणार नाही. ॲपी बिपी घ्यायची काहीतरी ज्यूस इथे, ओ इथे ओके, मिक्स फ्रूटचं पॅकेट डायरेक्ट बा. चल अरे कुठे खायला घेऊया ना काहीतरी आपण, असं कसं बिना खात जायचं. चल काहीतरी काय करूया, मिल्क घेऊया, मिल्क. ओके गुड, आपण काय करूया, मिल्क घेऊया. चल milk, yes milk, chocolate milk, yes chocolate milk पाहूया आपण.
मी तुला दाखवतो, हे नको.
खजूर
तर भाजलेली बडीशाप कुठे आहे? तशी खजूर आहेत, अक्रोड, बदाम, काजू. एक काम कर, इथं कुठेतरी ना मिल्क कुठे आहे बरं? ते नाही रे गुड्डी, आपल्याला मिल्क पाहिजे. मिल्क कुठे आहे? तिकडे कपडे, फॅशन आहे. फॅशन की दुनिया में गारंटी की इच्छा मत करना.
चल, चलो उधर.
अबे रुक ना गुड्डू, ये बघ इथं मिल्क आहे. हो, इथं इथं इथं
भाई, मैं तो लेकर उधर चल.
अमूल दूध पीता है इंडिया.
उधर तो दिखते वही बोले
पार्ले ते नाही रे कुठे, आपल्याला हे घ्यायचं. थांब, दूध नको, आपण आहे ना चॉकलेट मिल्क घेऊया. चॉकलेट हे काय आहे? डिलिशियस टाटाच प्रॉडक्ट.
घे घे बाबा घे.
याची एक्सपायरी वगैरे काय आहे का? नाहीतर व्हायचा खंगोळ.
मला दूध घ्यायचे, हे दूध घेणार बाबा, मला दूध घ्यायचे.
यूज बाय 16 सप्टेंबर 2025. चालेल, सप्टेंबर आता हे चालले. ओके, दोन घेऊ बा आपल्याला. चल चल रे गुडे,
अयो उगाच मला आवडत,
वेगळं घ्यायचं का? एक हे एक घेऊन ते एक घेऊ पलीकडचं. हां
मला आवडतं सगळ्यात वरचं.
ते आहे का?
हा
त्यात काय ते? अरे हे कशाला, हे घे बटरस्कॉचवालं मस्तपैकी आईस्क्रीम सारखं लागेल. याची काय एक्सपायरी आहे?
चल बाबा चल.
17/9. ओके ठीक आहे, चालेल.
आता तरी मी ना पकडू दे.
तू ह्यात धर ना गुड्डू.
घेऊन तुला बस आहे का?
चला तिकडे मॅगी फिगी काही नको आपल्याला. Sophia juice. ओ इथं बॉबी नाही आहे सर.
आता नाही.
इथं काय हे काय उघडे ठेवलेत? Buy one get one free. इथं पाईपच नाही आहे की तुला बॉटल? तुला कशाला बॉटल पाहिजे आता? चल नको गुडू, इकडे ये, इकडं नको रे गुड्डी. चल तू टेंशन मत ले, चल मेरे साथ चल, मैं तुझको आइसक्रीम खिलाता हूँ. आइसक्रीम किधर मिलेगी वो देखना पड़ेगा फिर.
पापा दफ्तर लो, दफ्तर
थांब, किधर तुझ्याकडे देऊ.
पापा, दफ्तर दफ्तर
थांबा, थांब थांब, शिवदादा दप्तर पाहूया आपण इथं कितीला आहे.
A few moments later.
Delicious butterscotch flavour milk ते घेतलं.
दी मैं पी लेता हूँ.
थांब, प्यायचंच आहे आपल्याला. चला आता इथून बिल करूया आणि बाहेर जाऊया. सायलीन ते आलेत तिकडं.
दफ्तर लेना है.
चला चला चला, आता बिल करूया पहिलं.
A few minutes later.
या कसं चाललं शिवदादा? आम्ही नुसतं उभे राहिलो, हे आपोआप चालतंय. चला आता बाहेर जाऊया, गाडी घेऊन निघूया. चला आता गाडी कुठं लावली ती शोधली पाहिजे. मला वाटतं D5ला आहे आपली गाडी. हां D5 कुठे आहे? हां D9, हो इकडे D6, इकडे D869. इकडे जर बा माझ्या हाताला धर. चला आता आपण इथून एक्झिट होऊया.
कशी तरी ट्रॅफिक तोडत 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 आहे ना आलो बाबा रेल्वे स्टेशनकडे. आता इथं आहे ना जास्त गर्दी नसायला पाहिजे फक्त, नाही तर इकडे जर ट्रॅफिक लागली तर परत मी गुतायचो इकडं. हा ना इथं, कारण इथं बऱ्याच जणांनी गाड्या घातल्यात वाटतं अशा आडव्या तिडव्या मला वाटतं. कारण आता हे बरेच जण त्यांना न्यायला आले, काही लोक आहेत ना गाड्या घेऊन यायला आलेत ना, ते लोक बरेच आहेत तिकडं. तर आपण काय करूया, इकडनं जाऊन इथंच पुढं निघू, नाही तर परत इकडं आलो तर परत इकडे ट्रॅफिकमध्ये गुतल आपण. सगळ्या लोकांचा असे तोबा तोबा गर्दी झाली इथं आता. काय कोणाला कुठून जावं आणि कुठून नको तेच काय कळना, कोणाची गाडी कुठे लावली हे पण कळना. आता ही सायली कुठं थांबली, तिला लाईव्ह लोकेशन पाठवले मी, डायरेक्ट गाडी बसलं.
20 minutes later.
हा काय कुठे वटवागुळे, कुठे वटवागुळ?
वाघुळे किती वाघुळे.
हे ना वटवागुळ इतका त्रास देत ना अशा, त्यांना ना असं ना फटकवलं पाहिजे.
पकड पकड.
काय हा राहू दे राहू दे. तो तिकडे आहे, तो इथे आहेत ना पेरूची झाडं आहे का, हो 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 आहेत ना. बरं चला जाऊ दे नाही का. आता आपण घरी आलोय. टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Tata bye bye, tata tata.